मिरजेत फायनान्स एजन्सीचे वसुली एजंट असल्याचे भासून नागरिकांना लुटणाऱ्या टोळीला 2 तासात जेरबंद, 4 आरोपींना बेड्या ठोकल्या, 2 मोटारसायकलींसह 2,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, महात्मा गांधी पोलिसांची कारवाई. सोलापूर कोल्हापूर हायवेवरील मिरज शहराचे हद्दीतील शंभू हॉटेलचे जवळ शीतलकुमार बळवंत माने राहणार पुलाची शिरोली कोल्हापूर यांना अडवून खाजगी फायनान्स एजन्सीचे वसुली एजंट असल्याचे सांगून चौघांनी बळजबरीने 8,000 रुपये ऑनलाईन घेऊन ॲक्टिवा मोपेडची नंबर प्लेट तोडून नुकसान केले. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे शीतलकुमार माने यांनी तक्रार देऊन चौघांवर गुन्हा दाखल केला होता. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ या गुन्ह्याची गंभीर दखल घेऊन महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडे DB पथकाकडून तपास यंत्रणा कार्यान्वित केली. गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या 2 तासात विपुल किशोर भोरे राहणार SANGLI, आलोक परशुराम वायदंडे राहणार ताणंग तालुका मिरज, मयुरेश दीपक मोटे राहणार संजयनगर SANGLI, राजू मनीष परिहार राहणार मिरज यांना जेरबंद करून गुन्हा उघडकीस आणलाय. 2 मोटरसायकलींसह 2,25,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक Sandeep Gurav, police head constable Abhijit Dhangar, Sarjerao Pawar, Vitthal Gurav, police Naik Rahul Kshirsagar यांच्यासह पथकाने केली आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रभारी अधिकारी, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन. फायनान्स कंपनीचे वसुली एजंट असल्याचे भासून वाहन चालकास थांबवून त्यास हायवेवरती लुटण्याचा प्रकार घडला होता. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे 318/25 भारतीय न्यायसंहिता कलम 309 व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी यांनी पोलीस स्टेशन येथे येताच 2 तासाच्या आत महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील देवी पथकाने यातील आरोपींचा कुठलाही ठाव ठिकाणा इत्यादी माहीत नसताना तांत्रिक पुराव्याच्या आधारे आरोपींचा शोध घेऊन आरोपींना 2 तासाच्या आत अटक केली होती. आरोपींना माननीय न्यायालयाकडे हजर करताना आरोपींना न्यायालयाने 2 दिवस पोलीस कोठडी दिली आहे. पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले दोन्ही वाहने तसेच गुन्ह्यात चोरी झालेली लुबाडलेली रक्कम 8,000 रुपये ही हस्तगत करण्यात आलेली आहे. यात माननीय पोलीस जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर मॅडम, SDPO माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार अशा प्रकारे लुटमार करणाऱ्या टोळीबाबत आम्ही कारवाई साठी प्रयत्नशील होतो. या गुन्ह्यातील फिर्यादी यांना थकीत हप्तेच्या ऐवजी कमी रक्कम घेऊन सेटलमेंट करण्याच्या प्रयत्नामध्ये आरोपींनी लुटमार केल्याची घटना घडली होती. आम्ही याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करत आहोत की अशा प्रकारे जर वाहनाची किंवा इतर रिकव्हरीच्या बाबत कुणीही फसवणूक करून किंवा लुबाडणूक करून किंवा लुटमार करण्याचा प्रयत्न करत असल्यास आपल्याला भासून आल्यास, निदर्शनास आल्यास आपण तात्काळ डायल 112ला संपर्क करायचा आहे किंवा तात्काळ SANGLI जिल्हा नियंत्रण कक्षाला आपण संपर्क करून याबाबत माहिती द्यायची आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन अशा प्रकारे लुटमार करणाऱ्या टोळींवर यापुढे देखील कठोर कारवाई करणार आहे.
Bureau report, SBN Marathi.